नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी Bhoir's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचे काप. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मसाला आणि तरीचा मसाला. तरीचा मसाला हा फक्त कलर येण्यासाठीचा मसाला आहे, हा कोणतीही तिखट किंवा काही टेस्ट येण्यासाठीचा मसाला नाही आहे. तर आता आपण इथे घातलेली आहे धना पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण हे छान प्रकारे मिक्स करून घेऊ आणि मग वांग्याच्या कापांना मॅरिनेट करून घेऊयात. तर इथे तुम्हाला एक टीप द्यायची आहे की मसाला थोडा जाड जाड दिसत आहे तुम्हाला, तर याच्यामध्ये तेल किंवा जे वांग्यांचे कापं केली आहेत त्यांचं पाणी घाला, जेणेकरून मसाला थोडा पातळ होईल आणि सर्व मॅरिनेट करून होईल. तर आता आपण इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि रवा. तर आता ह्यात आपण घालणार आहोत मसाला आणि हळद. आपण इथे मीठ घालणार नाही कारण मॅरिनेशनसाठी आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर आता एक एक करून सर्व कोटिंग करून घेऊयात. सर्व कोटिंग करून झाल्यानंतर आपण तव्यावरती फ्राय करूयात. आता एक एक करून सर्व कापे तेलावरती क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहेत, पण आपल्याला गॅस ही लो फ्लेमवरतीच ठेवायची आहे, जेणेकरून आपले कापं लागणार नाहीत. तर एका साईडून शिजल्यानंतर पलटी करून घ्यायची आहेत. असेच अलटीपलटी करून आपल्याला सर्व कापे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आपली आतुरता संपलेली आहे आणि झटपट असे वांग्याची कापं रेडी झालेली आहेत. पण नक्कीच ट्राय करा. कशी वाटली डिश कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.